नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना भोगीची भाजी कशी बनवतात ती दाखवते. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, हा मोठा बटाटा घेतलेला आहे मी, कांदा घेतला आहे फोडणीसाठी, शिमला मिरची आहे, गाजर आहे, भेंडी, टॅमॅटो, तोंडली घेतली आहे, फरसबी घेतली आहे, वाटाणे आणि घेवडी घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी. आणि हे तीळ घेतले, सफेद भाजून घेतलेले तीळ आहे आणि जिरा आणि मोहरी आहे, शेंगदाणे घेतले आहेत, लाल मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि मीठ घेतलेले आहे आणि तेल. हे बघा, कढई ठेवली आहे मी. आता याच्यामध्ये मी तेल घालते. हे बघा, जिरा मोहरी टाकते मी. तेल गरम झालेलं आहे. आता कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेते मी. आता ना मी ह्याच्यामध्ये ना भेंडी टाकते, कारण भेंडी ना चिकट असत ना, मग तेलामध्ये टाकले ना मग चिकटपणा जाईल निघून त्यांचा, म्हणून भेंडी आधी परतून घेते चांगली मी. हे बघा, आता आलं लसूण पेस्ट टाकते मी. आलं लसूण आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर पण टाकली याच्यामध्ये आहे मी. आता चांगली ना मी तेलामध्ये परतून घेते. आता मी याच्यामध्ये टॅमॅटो टाकते. टॅमॅटो पण चांगला परतून घेणार आहे मी. हे बघा, लाल मसाला, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर टाकते मी. हे बघा, आता तोंडली टाकते, फरसबी, वाटाणे, घेवडा टाकते, गाजर, शिमला मिरची, हे बघा बटाटे आणि शेंगदाणे. हे बघा, सगळी भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. बघा किती कलर पण छान आलेला आहे. आणि अशी भोगीची भाजी आमच्याकडे बनवतात आणि याच्यामध्ये वांगं पण टाकतात, पण मी टाकलं नाही आहे, तुम्ही टाकू शकता वांगं.
हे बघा, मीठ टाकते मी चवीनुसार. आणि तुम्हाला वांगं टाकायचं असेल, अजून कुठल्या भाज्या टाकायच्या असेल टाकू शकता. मी जेवढ्या होत्या तेवढ्या मी टाकल्या. हे बघा, आता चांगली जरा ही भाजी चांगली शिजून दे, त्याच्यानंतर मग मी तीळ टाकेन सफेद. आता याच्यावर मी झाकणं ठेवून देते. हे बघा, मी आता झाकण काढून बघते. बघा किती छान मस्त कलर आलेला आहे. ही भोगीची भाजी बघा किती छान झालेली आहे. बघा किती कलर छान आलेला आहे. अशी तुम्ही घरी बनवा भोगी दिवशी. आता मी ना हे बघा, हे सफेद तीळ आहेत ना, हे टाकते. हे मी भाजून घेतले होते हां का. हे बघा, सफेद तीळ टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. हे बघा, सफेद तीळ टाकलेले आहेत. ही भोगीची भाजी आहे ना म्हणून. आणि आता ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे त्याला. हे बघा, मी आता तुम्हाला ना भाकरी दाखवते, तीळ लावलेली भाकरी. आणि याच्यामध्ये ना मी तांदूळ आणि नाचणी मिक्स आहे, कारण आमच्याकडे ज्वारी आणि बाजरी काही पिकत नाही कोकणात. मग तांदूळ आणि नाचणीच्या पिठाची मी भाकरी बनवणार आहे आणि त्याला मी तीळ लावणार आहे, कारण आमच्या गावाला असंच बनवतात. कारण ज्वारी आणि बाजरी काही आमच्याकडे पिकत नाही, तसं जे पिकतं त्याच्यापासून आम्ही बनवतो. मग आता हे तांदूळ टाकलेले आहेत पिठामध्ये, नाचणीचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं आहे मिक्स. आता मी भाकरी भाजून घेते. आमच्याकडे अशा भाकरी भाजतात, आता पाण्यावरच्या वगैरे नसतात, लाटले बिटलेल्या नसतात, या अशा भाकरी आमच्याकडे भाजतात. आणि याला सफेद तीळ लावायचे. मग भोगीची भाजी आणि भाकरी असं आमच्याकडे भोगीच्या दिवशी स्वयंपाक बनवला जातो. हे बघा, हे तीळ आहेत ना, हे टाकते मी आता. हे बघा, असे थापून घ्यायचं. बघा किती छान दिसते. हे बघा, दिसतात ना. हे बघा, आता मी तव्यामध्ये टाकला. तवा बघा केवढा मोठा आहे. अशी आमच्याकडे भाकरी भाजली जाते. हे बघा, मी भाकरीला पलटी मारली आणि हे बघा तीळ बघा कसे मस्त दिसतात. बघा बघा किती छान दिसतात तीळ.
हे बघा कशी तिळापासून बनली बघा, तीळ लावलेली भाकरी बघा, भोगीची भाकरी. तिळाची भाकरी आणि भोगीची भाजी तयार झालेली आहे बघा. किती छान भाजी दिसते बघा. आणि भाकरी पण बघा कशी तीळ लावलेत मी वरती. असे तुम्ही घरी बनवा भोगी दिवशी. आणि जर तुम्हाला आवडली जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत घरी बनवा भोगीला.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.